सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे तालुक्यातील कापडणे गावात जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या पाणी पुरवठा योजनेतील अनियमितता, निकृष्ट काम व संभाव्य भ्रष्टाचाराच्या विरोधात ग्रामस्थांनी एकत्रित येत तीव्र संताप व्यक्त केलाय. पाणी पुरवठा संघर्ष समितीच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांची भेट घेत या योजनेअंतर्गत मोठा भ्रष्टाचार झाला असून या प्रकरणी संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर तात्काळ चौकशी करून गुन्हे दाखल करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. आतापर्यंत गावात पाणी पुरवठ्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च झाले असून आजही लोकांना शुद्ध पाणी मिळत नाहीये. उलट ग्रामस्थांना पाणी विकत घ्यावे लागत आहे. याआधी राबवण्यात आलेल्या योजनाही भ्रष्टाचारामुळे अयशस्वी ठरल्या असून त्यांची संपूर्ण बिले काढलेली आहेत. 9 कोटी रुपयांच्या योजनेतही गंभीर त्रुटी असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. जलकुंभाचा काही भाग झुकलेला आहे. पाईपलाईनसाठी निकृष्ट दर्जाचे पाईप वापरण्यात आले असून पाण्याचा स्रोतही अद्याप ठरलेला नाहीये. काम गुणवत्ता नसतानाही बिले काढण्याची घाई ठेकेदार व समितीने सुरू केली आहे असा आरोप करण्यात आलाय. योजनेचे काम शासनाच्या नियमांना डावलून पार पडत असल्याचे नमूद करून जुनी समिती बेकायदेशीररित्या स्थापन झाल्याची चौकशी करून दोषींवर गुन्हे दाखल करण्याची आता ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
कापडणे येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 2 वर्षापासून 8 कोटी 90 लाखाची एक पाईपलाईन आहे, ती 12 इंची आहे. कापडण्यातून देवबाने धरणातून, तर त्या पाईपलाईनीला देवबाने येथील काही ग्रामस्थ अडथळा करतायत असं इंजिनियर प्रशासकीय अधिकारी आम्हाला सांगतात. त्याच्यामुळे ते पाणी अजून गावाला मिळालेलं नाही आहे आणि गाव दररोज खाजगी 4 एक्वागार्डवाले 15 रुपये डबाप्रमाणे 50 ते 60 हजार रुपयाचं रोज विकत पाणी घेऊन गाव पित आहे. तरी या एवढ्या मोठ्या शासनाने दिलेल्या पैशांच्या योजना यांचा उपयोग गावासाठी होईल किंवा नाही असं वाटतंय. आज सर्व ग्रामस्थ व नेते मंडळी शिवसाहेबांना आज त्या बाबतीमध्ये निवेदन दिलेलं आहे आणि ते चौकशी करणार आहेत. चौकशी करून तुम्हाला न्याय देतो असं त्यांनी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
आज आम्ही कापडणेकर जिल्हा परिषद सीओ साहेब यांच्याकडे जे जलजीवन पाणी योजनाच्या संबंधीमध्ये त्यांच्याकडे निवेदन दिले, त्याच्यात कापडण्याची 9 कोटीची योजना 2 वर्षापासून चालू आहे. ती योजना तिचे काम निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे आणि ते कामाची चौकशी शिवसाहेब यांनी करावी. या बाबतीत आम्ही आज आता निवेदन दिलं. त्या निवेदनातून आम्ही साहेबांना विनंती केली, कापडण्याला मागे सुद्धा 4 कोटीची पाईपलाईनचं काम झालं, पाणीचं काम झालं सोनत प्रकल्पाचं, त्याच्यातून ते पाणी कापडण्याला मिळालं नाही. रोज 50-60 हजार रुपयाचं पिण्याचं पाणी रोज लोक विकत घेतात, अशी परिस्थिती कापडण्याला झालेली आहे. तरी आता नवीन जी जलजीवन मिशन योजना कापडणेकरांची आहे, ती योजनासुद्धा अशाच प्रकारली जर गुंडाळली गेली तरी कापडणेकरांना पाण्याचा प्रश्न बिकट तयार होणार आणि नंतर काही दिवसांनी कोणत्या प्रकारची केंद्र सरकार राज्य सरकारची ग्रांट येणार नाही आणि लोक कापडणेकर पाण्यापासून वंचित राहतील. तरी
आज आपली मागणी सांगा.
मग तीच मागणी आज आमची आहे की जलजीवन मिशन योजना शिवसाहेब यांनी चौकशी करून काम चांगलं करावं आणि लवकरात लवकर करण्याची परिस्थिती त्यांनी बघावी.
आणि तुम्हाला.
हे आम्ही सर्वजण कापडणेकर सदस्य, काही ग्रामपंचायत सदस्य, नेते मंडळी आलो होतो आणि साहेबांना निवेदन दिलं.
Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.